Good morning. Leo चं parcel आलं आहे, तर आता आपण करूया त्याची अनबॉक्सिंग. तर Leo साठी मी काय घेतलं? सरप्राईज. आणि Leo भुंकतोय. Leo साठी घेतली मी टॉय, चेविंग टॉय. Leo साठी एक मस्त टॉय घेतली. आता टॉयचं नाव आहे natural rubber hard spike ring. चघळायची खेळणी आहे ही. ही खेळणी मुख्यतः डॉगच्या दात स्वच्छ करण्यासाठी आणि चघळायसाठी परफेक्ट आहे. चावायची सवय आहे Leo ला, म्हणून घेतली ही. स्पाईक येत नाही याचे आणि दात स्वच्छ होतेत. दातांचं हेल्थ पण मेंटेन ठेवता येतं यांनी आणि दात एकदम स्वच्छ होतेत, कारण हे आतमध्ये जातं ना प्रत्येक दाताच्या. आता आपण Leo ला देऊ आणि त्याची रिॲक्शन बघू, त्याला आवडतं का. स्ट्रॉंग आहे, चांगलं आहे. Leo bore नाही होणार आता, खेळत बसन. Leo, तुझे खेळणे बघ. Leo ची रिॲक्शन बघा आता. घाबरतोय काय? लाईट लागती त्याच्यात, आवाज पण येतोय. पळाला पळाला पळाला. आहा आहा आहा. मम्मी खेळतोय कसं बघ ना. इकडं आण, इकडं आण. काय Leo ते? <laughs> लाईट लागती त्याच्यात आणि आवाज पण येतोय. <laughs> अरे बाहेर जाईन. <laughs> धरला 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 धरला. जाड आहे चांगली, भक्कम आहे. खुश झाला Leo. <laughs> लोटू घेऊन पळतोय. कुठे गेला Leo? दे ना मला, मला दे. दाखव दाखव दाखव. लाईट लागतोय. खाली ठेवी नाही तिला अजिबात. झाड आहे एकदम मस्त. तुझं आहे, तुझं आहे. घेऊन बसलाय जवळ. जवळ घेऊन बसलास.
कुठून आवाज येतोय रे? मला दे ना. आहा आहा आहा, घेऊनच पळतोय बघ खेळणं.
दे दे मला.
मम्मीला दे.
दे मला.
लाईट बदलते त्याच्यात, रेड, ब्ल्यू, व्हाईट. मला दे तुझी खेळणी, दे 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 दे. ओढीतोय, घेऊ घेऊ दे. कशा लाईट लागतात त्याच्यात रिंगमध्ये. Leo बघा त्याची खेळणी कशी जवळ घेऊन झोपलाय. शाना, मी घेत होते तर लगेच घेतली ना, असं जवळ घेऊन बसलाय. आता आलाय Leoला गुरांचा आवाज. Leo एकदम पोझिशनमध्ये आहे. गेले, चल या इकडं. हा लोथू राम, लोथू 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 लोथू. Leoचं झालंय जेवण, टम फुगलाय Leo, आता सुस्त झालाय. आहा आहा, दाखव मला, दे मला, दे मला दे. किती भारी लाईट लागती ना. आणि इकडे चल. Good evening. Leoचं चाललंय खेळायचं काम. ओ खेळणी माझ्याकडे येते ना. दाबून धरली, फेकून दिलं तुटन. लोटू पाडू नको Leo त्याला, लय वेळा आपटितोय. लाईट लागली, लाईट लाईट. <laughs> घेऊ घेऊ दे.
हो, कुठे गेली, कुठे गेली, कुठे गेली रिंग? धरला धरला धरला. चल, बेल्ट घालावं लागन. रात्रीची बघायची कशी दिसती लाईट खेळणीतली. धरला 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 धरला. कुठे गेली, कुठे गेली? मी घेते. बेल्ट घालावं लागन म्हणलं याला. लाईट लागती, लाईट लागती. मला दे ना तुझी खेळणी. लिओ काही खेळणीला सोडी नाही. छान लाईट लागली ना? अरे, गाडी खाली गेली. <laughs> काढली. कशी वाजती ना? हळूच हळूच. हळूच हळूच हळूच. Lighting lighting. आमच्या गेटच्या वरची स्टार लाईट. चलो, बाय, गुड नाईट.